ओके ओके, काय चाललंय? राधाकृष्ण नमस्कार नमस्कार.
पवार साहेब या, मनोज घे. पवार साहेब नाही नाही नाही, घे तू, घे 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 घ्या रे, घ्या घ्या घ्या, ज्येष्ठ घ्या, त्याला नाही घ्या, घ्या, चला पटपट घ्या. नितीन भाऊ घ्या हो. नाही नाही फक्त तिथं पाईपलाईन जोडायची. प्रांत साहेबांनी त्यांच्यासाठी तो विषय थांबलेला आहे. मी मागच्या आठवड्यात तुम्हाला
दुपारी ते बघा तुम्ही कुठे आहे शिव कुठे आहेत?
आपण ग्रामीणमध्ये ग्रामीणमध्ये पाणी दिलेलं आहे सगळीकडे, तेवढा एकच परिसर राहिला आहे. पाचशे पाचशे मतदार आहेत, फक्त दहा फूट जोडायचं, दहा वीस फूट. तो एक विषय आहे. हा जो समोरचा चर आहे हा गेल्या अनेक वर्ष झाले तसाच आहे, तर तो सिमेंट कॉन्क्रीट करून त्याच्यावर स्लॅब टाकायचा जाते.
किती किती लांब?
हा साधारणतः एक किलोमीटर असेल, एक किलोमीटर एक किलोमीटर हा सगळ्या शहराचा नाला आहे, मुख्य नाला आहे तो. आणि जे वॉर्डातले जेवढे प्रॉब्लेम राहिलेले बाकी
एस्टिमेट करा ना त्याला. काय पहिलं पण देऊ डिप्रेशन पहिल्या दिवस नाही का, त्याला एक किलोमीटर आहे, त्याला किती रुपये लागतील करायला? पन्नास पन्नास हा पैसे करून घेऊ आपण, दुपारी करतो तुम्हाला मी.
बस तेवढंच आहे. आणि बाकी विकास निधीचा संबंधित विषय.
चालेल.
Thank you sir. तिथलचं त्यांचं जे ओपन स्पेसच्या संदर्भातला विषय हे आता आता आपण हे लोकार्पण.
काय करू?
शिवाने सुटल्याचे तो कोई तुमचे ते आपले सब.
अ, आज आपण कार्यक्रम प्रसंगी साहेबांना दोन विषय निवेदन दिलंय. एक, भोंगळ वस्ती परिसरात पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन तिथल्या नागरिकांना मिळावं यासाठी निवेदन दिलंय आणि दुसरं, जे Shrirampur चं पूर्ण आउटलेट म्हटलं जातं, जो चर आहे मोठा, तर त्या अंतर्गत करण्यासाठी अ, साहेबांना निधी मागणी केली आहे. भागातले रस्त्यांचे कामं देखील झालेत. त्याबरोबर अ, साईड गटारी अंतर्गत करण्यात आले. थत्ते ग्राउंड परिसरात किंवा ज्या ठिकाणी चौकात अंधार पडत होता अशा ठिकाणी सोलर लॅम्प लावण्यात आले. अ, साहेबांनी मला प्रभागात विविध विकास कामांसाठी भरघोस निधी दिल्याबद्दल मी प्रभागाच्या सर्व नागरिकांच्या वती आणि माझ्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार मानते आणि यापुढे देखील जनतेच्या कामासाठी साहेबांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहील याची मी अपेक्षा करते.
स्नेहलताई म्हणजे आम्ही हाक मारली का हाकेला देणार आहेत. एक फोन जरी केला तरी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलतात. आमच्या म्हणजे सगळ्या त्या निवडून आल्यापासून सगळ्या समस्या सोडवल्या, म्हणजे एक एकही अशी नाही राहिली. रस्त्याची म्हणा, गटरीच्या म्हणा, पाण्याचा प्रश्न जो असतो, पाण्याचा कधी पाणी येणार काय येणार, फक्त आम्हाला व्हॉट्सअप उघडावं लागतं, त्यांना फोनसुद्धा करावं लागत नाही. त्याच्यानंतर सगळे कामं आता विखे साहेबांच्या म, ह्याच्यातून प हे उद्घाटन झाले होते रस्त्याचे वगैरे, गटरीचे, ते सगळे कामं झाले. आज लोकार्पण झालं. आज आजचा पण कार्यक्रम खूप छान झाला. साहेबांना एवढा वेळ नव्हता तरी त्यांनी आमच्या वार्डासाठी वेळ दिला. आणि स्नेहलताईन आमचे केतन दादा तर म्हणजे एकदम आता काही विचारायलाच नको, म्हणजे त्यांच्याबद्दल आता काय सांगू, म्हणजे मला नाही सम सुचत आता किती काय बोलू त्यांच्याबद्दल.
नमस्कार, मी अ, सीमा योगेश पटारे. अ, मी Shrirampur ला इथे येऊन अ, जवळजवळ सात वर्ष झालेली आहेत आणि सात वर्षापूर्वीचा जो हा प्रभाग आहे, Ward नंबर सोळा सतरा म्हणता येईल, तर अ, तिथे मी जेव्हा आले ते तेव्हा काहीच असं विकसित नव्हतं, म्हणजे रस्ते व्यवस्थित नव्हते, पाणी नव्हतं. म्हणजे अ, तर आत्ता जेव्हा मी बघतीये ना की सात वर्षांनी, तर तेव्हा आता रस्ते इतके छान झालेले आहेत, पाण्याची सोय, गटारींची सोय, लाईट्स खूप जागोजागी जे आलेले अ, आहेत ते लाईट्स वगैरे इतके छा सगळं म्हणजे प्रगतशील वाटतंय आता मला. आणि मी स्नेहलताईंना पण अ, सात वर्षापासूनच ओळखतीये जशी आली, तर त्यांचं काम इतकं छान आहे आणि मी त्यांच्या ब सतत ब सोबत असते, तर मी बघितलेलं आहे त्यांची कामं वगैरे. त्यांचा फोन म्हणजे कोणी फोन करू देत त्यांना एकदा की लगेच काम, दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या मिनिटाला काम त्यांचं लगेच असतं. किंवा केतन दादाचं पण मी काम बघितलेलं आहे, खूप जणांच्या तोंडून त्यांचे अनुभव पण ऐकलेले आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी यांची स्तुतीच केली जाते प्रभागात आणि बोललं जातं की अरे लगेचच नाही का काम लगेच होतं, फोन आला आणि काम केलं नाही असं कधी होतच नाही. तर आ- खरंच म्हणजे असे नगरसेवक लाभणं खूप गरजेचं आहे अशा प्रभागाला, त्यामुळेच खूप अ, प्रगतशील आणि विकसित होईल हा प्रभाग असं मला.